राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची जनसन्मान यात्रा एक सप्टेंबर रोजी पुसद येथे दाखल होईल. या निमित्ताने पुसद येथे जनसभेचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती गुरुवारी आमदार इंद्रनील नाईक यांनी पुसद शासकीय विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली. राज्य सरकारने विविध योजनेच्या माध्यमातून विकास पर्व सुरू केले आहे. त्यात लाडकी बहीण योजनेमुळे महिला वर्गात आर्थिक आधार मिळाल्याने उत्साहाचे वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार पुसद मतदारसंघात येऊन जनतेशी संवाद साधणार आहेत. रविवार एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पुसद येथील पारद मैदानात ही सभा होणार असल्याची माहिती आमदार इंद्रनील नाईक यांनी दिली. यावेळी आमदार नाईक यांनी पुसद विधानसभेतील झालेल्या विकास कामाचा लेखाजोखाही मांडला. पत्रकार परिषदेला त्यांच्यासह इंद्रनील, बाळासाहेब कामरकर, भगवान अशोले, इरफानभाई, कयूमभाई, प्राध्यापक संजय चव्हाण, प्राध्यापक नरेंद्र जाधव, ॲडव्होकेट सुनील ढाले, ऋषिकेश पंडितकर उपस्थित होते.